पुष्पा मिळवून देणार का सूर्याला न्याय? जालिंदर समोर येणार का पुष्पाचा खरा चेहरा? सूर्या तुळजाचा रोमॅन्स. लाखात एक आमचा दादा मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत आणि अशातच मालिकेचा येणाऱ्या एपिसोडचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला एकीकडे बघायला मिळतंय की पुष्पा काकीच्या नवऱ्यासोबत, ज्याला जालिंदरने किडनॅप केले, त्याच्यासोबत जालिंदरचं बोलणं होतंय. डॅडी त्याला म्हणतात की मी बघतो पुष्पा मला कशी मदत करणार नाही ते. तेव्हा पुष्पाचा नवरा म्हणतो, तू काहीही कर पण पुष्पा तुला कधीच मदत करणार नाही. जालिंदर म्हणतो की ते मी बघून घेईनच. तो अतिशय रागावलेला दिसतो. दुसरीकडे बघायला मिळतंय की पुष्पा काकी सुद्धा सूर्याच्या झाडाशी येऊन बोलतो, त्याच झाडापाशी येऊन उभी आहे आणि म्हणते की त्या जालिंदरला वाटतंय की मी त्याची मदत करायला आले, पण त्याला काय माहीत मी माझ्या सूर्याला न्याय मिळवून द्यायला आले म्हणून. आणि ही सगळी गोष्ट छत्री ऐकतो आणि तो म्हणतो की ही गोष्ट काही झालं तरी मालकांपर्यंत पोहोचायला हवी. दुसरीकडे बघायला मिळतंय सूर्या आणि तुळजाचा रोमांस, जिथे तुळजा आहे ती किचनमध्ये काम करत आहे आणि सूर्या मागून येतो आणि तिच्या जवळ जातो. दोघांमध्ये रोमांस सुरू होतो. तितक्यातच राजू किचनमध्ये येते. तिला बघून दोघेही थोडे हैराण होतात. तर सध्या तरी शोमध्ये खूपच ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळतात. बघणं फार महत्त्वाचं असणार आहे की जालिंदरचा खरा चेहरा पुष्पा काकी सूर्यासमोर आणू शकेल का आणि त्याला न्याय मिळवून देऊ शकेल का. सध्या तरी शोचा ट्रॅक खूप इंटरेस्टिंग होतोय. तुम्हाला किती आवडतो हा ट्रॅक आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.